जर तुम्ही आपल्या Mulanchi Duniya या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन म्हणजेच घंटा आहे त्याला दाबा, त्यामुळे मी व्हिडिओ अपलोड केले की तुम्हाला लगेचच समजेल. कसे आहात मुलांनो? मस्त आहात ना? मी आहे स्वीटी. मी माझ्या बागेमध्ये खूप फुलझाडे लावली आहेत. चला तर मग बघूया कोणकोणती फुलझाडे मी बागेमध्ये लावली आहेत ती. हा आहे फुलांचा राजा. सांगा पाहू कोणते फुल आहे ते? बरोबर, गुलाब. गुलाब. हे फुल आहे ना मुलांनो, ते गणपती बाप्पाला खूप आवडते. जास्वंद, जास्वंद. आता पाहूया बरं कोणतं फुल आहे ते. ब्रह्मकमळ, ब्रह्मकमळ. मुलांनो, या फुलांचा आपण गजरा करतो. अबोली, अबोली. हे फुल तुम्हाला माहिती आहे का बघा, कोणतं आहे? बरोबर, चाफा, चाफा. हे निळ्या रंगाचं फूल कोणतं आहे बघा? कृष्णकमळ, कृष्णकमळ. हे झाड तुमच्याकडे आहे की नाही ते मला सांगा हा. अनंत, अनंत. ही फुलं बघा किती छान दिसत आहेत. याचे नाव आहे लिली, लिली. आता ही पिवळ्या रंगाची आहेत शेवंती, शेवंती. ही बघा सूर्यासारखी दिसणारी कोणती फुलं आहेत सांगा पाहू. सूर्यफूल, सूर्यफूल. तुम्हाला माहीत आहे का हे झाड कोणत्या फुलाचं आहे ते? गुलमोहर, गुलमोहर, गुलमोहर. ही फुलं तर तुम्हाला बघून माहीत असेल पण नाव माहीत नसणार आहे. मी सांगते, मधुमालती, मधुमालती. आता ही फुलं कोणती आहेत? कण्हेर, कण्हेर. आता ही गुलाबी रंगाची आहे सदाफुली, सदाफुली. मित्रांनो, ही फुलं आपण हार करतो तेव्हा वापरतो. कोणती आहेत सांगा पाहू. निशिगंध, निशिगंध.
ही फुलं तर तुम्हाला माहीतच असणार, आपण दसऱ्या दिवशी वापरतो. झेंडूची, झेंडू. आता ही फुलं कोणती आहेत बघा बरं. गोकर्ण, गोकर्ण. मुलांनो, आता दाखवणार त्या फुलाचं नाव तुम्हाला माहीतच असणार, जे पाण्यात फुलतं. कमळ, कमळ. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि ज्ञान हे दुसऱ्यांना दिल्याने वाढते, म्हणूनच हा व्हिडिओ शेअर करा.